हा प्रसंग आहे छत्रपती शिवाजी महाराज हे दक्षिण मोहिमेला जात असतानाचा. त्यांनी गोवळकोंड्याच्या कुतुबशहाची म्हणजेच अबुल हसन याचीही भेट घेतली होती. शिवाजी महाराज फेब्रुवारी सोळाशे सत्याहत्तर मध्ये गोवळकोंड्याला गेले होते. तेथे शिवाजी महाराजांचे राजेशाही स्वागत अगदी कुतुबशहाने केले होते. गोवळकोंडा व आजूबाजूचे लोक मराठेशाहीच्या राजांना, छत्रपतींना पाहण्यासाठी आले होते. खूप लोकांची झुंबड शिवाजी महाराजांना पाहण्यासाठी झाली होती. शिवाजी महाराजांनी पन्नास हजार सैनिकांसह हैदराबादमध्ये प्रवेश केला होता. अतिशय भव्य व राजेशाही स्वागत कुतुबशहाने महाराजांचे केले होते. शहरात सर्वत्र सजावट करण्यात आली होती. कुतुबशाह महाराजांना बघून, पूर्ण सैन्याला बघून अगदी भारावून गेला होता, अचाट झाला होता. पण त्याने एक गोष्ट हेरली, ती म्हणजे महाराजांच्या फौजेत एक सुद्धा हत्ती नाही. एवढा मोठा राजा दक्षिण दिग्विजयासाठी निघाला आहे आणि सैन्यात एकही हत्ती नसावा. कुतुबशहानं महाराजांना विचारलं, राजाजी आपके फौज में एक भी हाथी नहीं है? हमने देखा एक भी हाथी नहीं है, ताजुब की बात है. त्यावेळेस शिवाजी महाराज म्हणाले, अरे माझा एक एक मावळा हत्ती सारखा आहे, माझा एक एक मावळा हत्तीपेक्षाही जास्त ताकदीचा आहे. कुतुबशाह म्हणाला, हे कसं शक्य आहे? हत्ती एवढ्या ताकदीचा माणूस शक्यच नाही. आणि असेल एखादा तुमचा मावळा तर तो माझ्या हत्तीबरोबर झुंज देऊ शकतो? तर महाराज म्हणाले, अरे का नाही, इथे उभ्या असलेल्या कोणत्याही एका शिलेदाराला, मावळ्याला निवडा, तो निवडलेला मावळा हत्तीसोबत झुंज देईल. कुतुबशहाने एक महाराजांचा मावळा, एक शिलेदार निवडला, तो म्हणजे येसाजी कंक. होय, येसाजी कंक. आणि झुंजीचा दिवस ठरला. त्या दिवशी येसाजी पटांगणावर उभे राहिले. हत्तीचं लक्ष येसाजींकडे गेले. हत्ती चवताळला होता. समोर येसाजींना येसाजी पाठीला ढाल आणि हातात तलवार घेऊन उभे होते. जमलेली सर्व गर्दी एकच म्हणत होती, माणसा माणसाची आणि हत्तीची झुंज हे कसं शक्य आहे? व हा सामना सुरू झाला आणि येसाजी कंक हत्तीला हुलकावण्या देत होते आणि तेवढ्यात हत्तीने येसाजी कंकांना सोंडेत पकडले. शितापीने येसाजी कंक हत्तीच्या सोंडेतून सुटले आणि हत्तीच्या समोर येऊन समशेर उपासली समशेर उपसल्याने सपकन एक वार केला व त्यात हत्तीची सोंड तुटली व हत्ती मैदानाच्या बाहेर पळून गेला. हे सर्व बघून जमा झालेले नागरिक लोक व कुतुबशाह निशब्द झाले. कुतुबशाहला विश्वासच बसत नव्हता. हत्तीच्या ताकदीचा माणूस असू शकतो? आणि मैदानात एक जल्लोष सुरू झाला. येसाजी कंक, येसाजी कंक हे नाव गोवळकोंड्यात गाजू लागलं. आणि हे बघून शिवाजी महाराजांची छाती अभिमानाने फुलली की माझा एक एक मावळा हत्तीपेक्षाही जास्त ताकदीचा आहे. हा इतिहास होता येसाजींच्या रांगड्या हिमतीचा, शौर्याचा, पराक्रमाचा, येसाजी कंक नामक सामर्थ्याचा. जय शिवराय, जय शंभूराजे.